नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका ज्योती धुतमल पंडित, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. बऱ्याच दिवसापासून आपण विश्वोद्धारक महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचे महान उपदेश पाहत आहोत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेही महान विचार पाहत आहोत आणि विविध महापुरुषांचे महान विचारसुद्धा आपण पाहत आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या धम्मग्रंथामध्ये आलेला जो उपदेश आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. इथं आज त्या बाबतीमध्ये थोडासा त्या उपदेशाचं स्मरण इथं करावंसं वाटतं. त्या काळामध्ये, बुद्धाच्या काळामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे, राजा प्रसेनजीत नावाचा राजा होता. त्याची राणी मल्लिका. ही राणी मल्लिका आणि राजा प्रसेनजीतला कन्यारत्न प्राप्त होतं. त्यावेळेला तथागत गौतम बुद्ध हे आणि राजा प्रसेनजीत ह्या दोघं एकत्र बसलेले होते. राजा प्रसेनजीत हा बुद्धांकडे गेलेला होता आणि त्या दोघांची चर्चा चालत असताना राजा प्रसेनजीतचा तेवढ्यामध्ये सेवक येतो आणि ही बातमी सांगतो की राजे राजे आपणास कन्यारत्न प्राप्त झालेले आहे, कन्यारत्नाचा जन्म झालेला आहे, राणी मल्लिकेने कन्यारत्नाला जन्म दिला आहे. आणि हे ऐकताच राजा प्रसेनजीतला अतिशय क्रोध येतो. का तर आपल्या राज्याचा राज्यकारभार चालवण्यासाठी आपल्या वंशाचा दिवा म्हणून त्याला पुत्ररत्न हवा होता आणि आपल्याला कन्यारत्नच प्राप्त झाली. आणि ह्या गोष्टीमुळं तो अतिशय खिन्न झाला, क्रोधित झाला आणि सेवकाला ओरडला, रागावला. आणि ही गोष्ट तथागत गौतम बुद्ध यांना समजली की राजा प्रसेनजीत आपल्याला कन्यारत्न प्राप्त झाल्याबद्दल अतिशय क्रोधित झाला आहे, खिन्न झाला आहे. आणि म्हणून तथागत गौतम बुद्ध त्यांना एक महत्त्वपूर्ण उपदेश करतात. तो उपदेश असा आहे की राजे, आपणास जरी कन्यारत्न प्राप्त झालं असेल तरीही ज्याप्रमाणे मुलाच्या जन्माचा आपण सत्कार करतो, स्वीकार करतो, स्वागत करतो, त्याचप्रमाणे मुलीच्या जन्माचं सुद्धा आपण हर्ष उल्हासामध्ये स्वागत केलं पाहिजे. कारण मुला इतकीच मुलगीसुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि मोठी झाल्यावर आपल्या राज्याचा कारभारसुद्धा सांभाळण्यासाठी ती पात्र ठरेल. म्हणून ती एक मुलगी म्हणून, कन्या म्हणून तिचा नकार करू नका राज्य, तिचा स्वीकार करा. आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा कारभार चालवण्यासाठी ती मोठी झाल्यावर सक्षम बनेल. मुलाप्रमाणे आपल्या देशाची, आपल्या राज्याची ती काळजी घेऊ शकते आणि पुत्रासमानच कन्येलाही आपण वागणूक द्यावी, तिचा स्वीकार करावा. हा जो महत्त्वपूर्ण उपदेश तथागत गौतम बुद्ध जेव्हा प्रसेनजिताला सांगतात तेव्हा राजा प्रसेनजिताचं मन हे क्रोधित जे झालं होतं ते मन शांत होतं आणि तेव्हा तो आपल्या राणी मल्लिकाकडे आणि आपल्या जन्माला आलेल्या त्या राजकन्येकडे जातो आणि आनंदाने स्वीकार करतो, सत्कार करतो आणि सगळ्या राज्यात आपल्या मुलीच्या जन्माचा उत्सव अतिशय थाटामाटामध्ये आणि आनंदानं खूप चांगल्या प्रकारे तो साजरा करतो. मुलीच्या जन्माचं आपल्या राज्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये अतिशय हर्षोल्लासाने, अतिशय आनंदात तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेल्या उपदेशामुळं त्याच्या मनाचं परिवर्तन होतं आणि आपल्या कन्यारत्नाचा आनंदाने ते स्वीकार करतात आणि अशा प्रकारे मुलीच्या जन्माचा सत्कार आणि स्वागत हे आताही झालं पाहिजे, होत आहे. आणि हा तथागत बुद्धाने दिलेला अतिशय महत्त्वपूर्ण संदेश आहे. याचं पालन सदैव होत आलेलं आहे आणि होत राहो. नमो बुद्धाय.